नमस्कार, Janhavi's किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बीटाच्या बर्फीची रेसिपी बघणार आहोत. बीटाची बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि बीट असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. बीटामध्ये आयर्न म्हणजेच लोह खूप मोठ्या प्रमाणात असतं, पण बीट काही एवढं आवडीने खाल्लं जात नाही. त्यामुळे जर तुम्ही बीटाची बर्फी केलीत ना तर सगळे आवडीने खातील, सगळ्यांच्या ते पोटातही जाईल. साहित्यही अगदी थोडं लागतं. 1 वाटी साखर, 1 वाटी किसलेलं बीट. किसलेल्या बीटातलं एक्स्ट्रा पाणी पिळून काढलेलं आहे आणि 1 वाटीपेक्षा थोडा जास्त खोवलेला नारळ. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. साजूक तूप मेल्ट झालं की मग त्याच्यामध्ये किसलेलं बीट, खोवलेला नारळ आणि आपली साखर हे सगळं एकत्र टाकायचं. एकत्र टाकण्यामागे कारण असं की जर तुम्ही साखर नंतर टाकली तर आधी आपलं बीट आणि नारळ हे ड्राय झालेलं असतं, पुन्हा साखर टाकल्यामुळे पुन्हा त्याला पाणी सुटतं आणि मग बीट जास्त वेळ शिजलं जातं आणि त्याचा साखरेचा जो भाग आहे तो पुरेसा त्याच्यात मिक्स होत नाही. बर्फी अगोडही होते आणि शिवाय जास्त वेळ तिला ठेवल्यामुळे तिला असं वेगळ्या प्रकारचं टेक्स्चर येतं जे आपल्याला नको आहे. बीटाची बर्फी खूप कडकसुद्धा छान लागत नाही, खूप ड्रायसुद्धा छान लागत नाही. त्यामुळे नारळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे थोडी ओलसरही राहते आणि खायलाही छान राहते. आता हे मिश्रण मी व्यवस्थित हलवून घेत आहे. एक लक्षात ठेवा, संपूर्ण रेसिपीमध्ये बर्फी होईपर्यंत कुठेही मोठा गॅस करायचा नाही. कोणताही गोड पदार्थ करताना, स्पेशली बर्फी वगैरे करताना गॅस नेहमी लो फ्लेमवर ठेवायचा. 10च मिनिटात साखर लिक्विफाय होते आणि तिचा पाक सुटायला सुरुवात होते. हे मिश्रण असंच मध्ये मध्ये हलवत राहायचं, चांगलं मिक्स करत राहायचं, कुठेही ते कढईला चिकटून नाही द्यायचं, नाहीतर मग ते कढईला लागतं आणि करपतं. साधारण एक 15 ते 20 मिनटं ही साखर विरघळते आणि मग नंतर ते पाणी आटायला सुरुवात होतं. त्यावेळेला लक्ष देऊन मिक्स करायचं. आपण जेव्हा केव्हा बर्फीचा कोणताही प्रकार करतो, म्हणजे आंबा बर्फी, नारळ बर्फी किंवा संत्रा बर्फी किंवा आजची ही बीट बर्फी, त्यामध्ये मेन इंग्रेडियंटपेक्षा म्हणजे बीट, आंबा, संत्र यापेक्षा नारळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. म्हणजे काय होतं की ह्या ज्या बर्फ्या आहेत ना, या अति गोड लागत नाहीत, खूप कॉन्सन्ट्रेटेड लागत नाहीत आणि नारळामुळे त्याला छान बाइंडिंगसुद्धा मिळतं. 10 मिनिटातच आपलं मिश्रण कढईमध्ये गोळा व्हायला लागतं एका जागी. त्याच्यामधलं जे लिक्विड कंटेंट आहे ना ते सगळं संपलेलं आहे. अजून एक 2 मिनटं असंच ठेवायचं गॅसवर आणि मग लगेच गॅस बंद करायचा. असा शेप होल्ड व्हायला लागला ना की समजायचं आपली बर्फी तयार झाली आहे.
मीनवाईल दुसरीकडे एक प्लेट घ्यायची किंवा एक थाळी घ्यायची किंवा एखादा ट्रे असेल तुमच्याकडे तर ट्रे घ्यायचा, त्याला तुपाने ग्रीस करायचं. आपल्या बोटांनी तूप तिकडे सगळीकडे स्प्रेड करायचं त्याच्या सरफेसवर. प्लेट रेडी करायची आणि आपलं बॅटर गरम असतानाच या प्लेटमध्ये टाकायचं आणि पटापट हाताने थापून घ्यायचं. आयदर तुम्ही उलटणं वापरू शकता किंवा तुमच्या हातालाच काहीतरी प्लास्टिकचं लावा आणि पटापट पटापट हाताने थापून घ्या. गरम असतानाच burfi थापली जाते, थंड झाल्यावर थापली जात नाही. burfi करताना त्यात वेलची पूड टाकली असेल तर अजून छान फ्लेवर येतो. मिश्रण व्यवस्थित थापलेलं आहे. आता आपण त्याला ओलं असतानाच कट्स पाडून घ्यायचे. गार्निशिंगसाठी काजू बदामचे तुकडे किंवा पिस्ता स्लाइस करून किंवा मिक्स ड्रायफ्रूटचे तुकडे असे तुम्ही भुरभुरून वरून टाकू शकता. खूप छान लागतात ते बर्फीमध्ये. किंवा प्लेनही burfi ठेवू शकता, तशी पण ती खायला खूप छान लागते. हे मिश्रण एक 2 ते 3 तासासाठी आपण गार करायला ठेवूया. फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवायचं, बाहेर रूम टेम्परेचरलाच म्हणजे आपल्या नॉर्मल किचनमध्येच ते ठेवायचं आणि उघडं ठेवायचं. फॅनखालीही ठेवण्याची गरज पडत नाही. 2 ते 3 तासामध्ये आपलं ताट पूर्ण गार होतं आणि मग वड्या तयार होतात. 2 तासानंतर बघा वड्या कशा छानपैकी निघून आल्यात आणि कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट आली आहे. मऊही नाही पडल्यात आणि खूप कोरड्यासुद्धा नाही झाल्यात. स्वादिष्ट, हेल्दी आणि आयर्न रिच अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना बीट आवडत नसेल ना तर ही बीटाची बर्फी नक्की खाऊ घाला, ते अगदी आवडीने खातील. हा रंगसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह असतो, लहान मुलांना हे खूप अट्रॅक्ट करतं. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आम्हाला सांगा. धन्यवाद.